गुप्तपणे गांजाची विक्री करणारा इसम खंडणी विरोधी पथकाच्या जाळ्यात, त्र्याऐंशी हजारांचा गांजा जप्त. नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार कठोर कारवाई करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून खंडणी विरोधी पथकाने लेखानगर परिसरात सापळा रचून गांजा विक्री करणाऱ्या एका तरुणाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून त्र्याऐंशी हजार रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचला. खंडणी विरोधी पथकातील पोलीस नाईक भूषण सोनवणे आणि चारुदत्त निकम यांना खात्रीशीर माहिती मिळाली होती की आकाश बाबू आत्रम नावाचा इसम काही दिवसांपासून नाशिक शहरात गुप्तपणे गांजाची विक्री करत आहे. त्यानुसार पथकाने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आकाश आत्रम हा लेखानगर परिसरात गांजाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर खंडणी विरोधी पथकाने तात्काळ कारवाई करत सापळा रचला. दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास स्पॅक्स हॉटेल जवळ अंबड नाशिक येथे संशयित आकाश बाबू आत्रम वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोंडवाडी झोपडपट्टी, फुलेनगर, पेठ रोड, नाशिक यास ताब्यात घेण्यात आले. तपासणी अंती त्याच्याकडून चार किलो एकशे त्रेसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा अंदाजे त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम आठ क वीस ब अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीस पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, दिलीप सगळे, पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले यांनी संयुक्तरित्या केली आहे. नाशिक शहरात अंमली पदार्थांची विक्री थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाचे प्रयत्न सुरू असून अशा प्रकारच्या कारवायांनी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मनात भीती निर्माण होत आहे. पोलीस आयुक्तांनी अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाईचा इशारा दिलाय.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाईगडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्रम आहे आणि तो गोंडवस्ती, फुलेनगर, पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.